हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शुक्रवारच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या असतात, काही उपाय करायचे असतात आणि ते म्हणजे अखंड आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा सदैव आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होण्यासाठी आपल्याला काही उपाय व सेवा पाहायच्या आहेत. तर शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता. यामुळे घरात लक्ष्मीची कृपा होते व सुख समृद्धी येते. याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होतो. शुक्रवार हा वार जो आहे तर हा महालक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणते. जे लोक आर्थिक समस्यांनी त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करावेत. या उपायामुळे अनेक अडचणींचे समाधान मिळते. वास्तविक शुक्रवारचे हे उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. चला तर मग आपण जाणून घेऊया की शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीचे काही सोपे सोपे आणि छोटे उपाय. तर पहिला म्हणजे एकाक्षी नारळाने लक्ष्मीची पूजा आपल्याला करायची आहे. तर ते असे की आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो, त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी मातेला लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय हा करू शकता. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण तुम्ही करू शकता. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मीचे स्तोत्र हे प्रत्येकाने हे म्हटले पाहिजे, तर पठण केले पाहिजे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे पा. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या आपल्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास आपल्याला मदत होत असते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा ही प्राप्त होते. तर तिसरं म्हणजे श्रीयंत्राची पूजा. तर शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता आणि जरी नाही रात्रीच्याला झाले तरी देखील तुम्ही दिवसामध्ये कधीही पठण करू शकता. यावेळी तुपाचे 8 दिवे लावावेत, गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण देखील तुम्ही करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फूल अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय तुम्ही करू शकता.
तर या पद्धतीने काही आपल्याला शुक्रवारच्या दिवशी उपाय करायचे आहेत. परंतु उपायाबरोबर आपल्याला आपल्या हातून काही गोष्टी देखील चुकू द्यायच्या नाहीत. तर पहिली गोष्ट म्हणजे हिंदू धर्मात शुक्रवारला विशेष महत्त्व आहे. हा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणून लक्ष्मी माता ही धनाची देवी आहे. धार्मिक मान्यतेनुसार शुक्रवारी विधीनुसार देवी लक्ष्मीची पूजा केल्याने घरात धन समृद्धी वाढते. शुक्रवारी व्रतासह काही विशेष उपाय देखील आपण करत असतो, जे आता आपण कोणते उपाय करायचे आहेत तर ते पाहिले आहेत. शुक्रवारी व्रत करत माता लक्ष्मीची उपासना करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पण या दिवशी काही गोष्टी टाळल्या पाहिजेत, अन्यथा धन समृद्धीची हानी होऊ शकते. त्यानुसार आपण जाणून घेऊया की शुक्रवारी कोणत्या गोष्टी नेमके टाळले पाहिजेत. शुक्रवारी काही सोप्या गोष्टींचे पालन आपण करून आपण देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. यामुळे आपल्या घरात शांततापूर्ण आणि आनंदी वातावरण राहत आपली संपत्ती आणि समृद्धी वाढते. तर सर्वात प्रथम म्हणजे की माता लक्ष्मीला स्वच्छता खूप आवडते. तर माता लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे, त्यामुळे दररोज घर स्वच्छ ठेवणे हे आपलं कर्तव्य आहे. तसं तर आपले सर्वांचे घर स्वच्छ असते, परंतु त्यानुसार देखील माता लक्ष्मीला अतिस्वच्छता अगदी प्रिय आहे. शुक्रवारी स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी. देवी लक्ष्मीला स्वच्छता आवडते, म्हणून तुमचे घर स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवण्यासाठी अतिरिक्त प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. त्यानंतर शुक्रवार हा संपत्तीची देवी लक्ष्मीला समर्पित आहे आणि की ह्या दिवशी पैसे उधार घेणे किंवा देणे माता लक्ष्मी नाराज होते, यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. म्हणून आर्थिक व्यवहार जे आहेत तर हे शुक्रवारच्या दिवशी आपल्याला टाळायचे आहेत. त्यानंतरून मांस आणि मद्यपान टाळायचे आहे. घरातील आनंदी वातावरण कायम राखण्यासाठी शुक्रवारी मांस आणि मद्याचे सेवन टाळायचे आहे. त्याऐवजी शुद्ध आणि सात्विक आहार तुम्ही घेऊ शकता. घरात सात्विक आहार खाल्ल्यास परिवारात शांतता आणि समृद्धी टिकून राहते. त्यानंतर दुसरे म्हणजे अपशब्द आपल्याला टाळायचे आहेत. शुक्रवारी कोणाशीही वाद घालू नये, तसेच या दिवशी कोणाचा अपशब्द बोलून अपमान करू नये. या दिवशी चुकूनही कोणाला अपशब्द वापरणे हा लक्ष्मीचा अपमान मानला जातो. त्यानंतरून दुसरे म्हणजे शुक्रवारच्या दिवशी साखर ही कुणाला देऊ नये, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीसह शुक्र ग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे शुक्रवारी इतरांना साखर देणे टाळावे, कारण असे केल्याने शुक्र ग्रहाचा प्रभाव कमजोर होतो. शुक्र हा आनंद आणि समृद्धीशी संबंधित आहे आणि त्याचा प्रभाव कमी झाल्यास जीवनात समस्या निर्माण होते. तर अशा काही प्रकारची जी काही गोष्टी आहेत तरी आपल्याला माहिती नसतात, तर ह्या आपल्याला चुकून द्यायच्या नाही आहेत आपल्या हातून आणि या प्रकारे आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.